आज म्हणजे महाराष्ट्राचं दुर्भाग्य म्हणावं की न्यायासाठी, अगदी ते यज्ञबाळाच्या चिमुकलीच्या न्यायासाठी आज उपोषणाला त्या परिवाराला, आई वडिलांना उपोषणाला बसावं लागतं. हे खरंच दुर्भाग्य या महाराष्ट्राचं. आज जर शिवाजी महाराज राहिले असते तर महाराजांनी अशा नराधमाला कडेलोट केला असता किंवा भर चौकात त्याचे हातपाय तोडले असते. पण माझ्या मताने हे फक्त खुर्चीसाठी राजकारण आहे. प्रत्येक आमची महिला चिमुकली कुठेतरी तिच्यावर अत्याचार होतो आणि तिचा तो नराधम तिचा अंत करतो आणि मात्र त्याच्यामधून निघतं ते फक्त राजकारण. आज आम्हाला राजकारण नकोय. हे चिमुकलींच्या डोळ्यात जे बघते ना, मी ज्या दिवसापासून डोंगराळ्यामधून गेली, 16 तारखेला घटना घडली, डोंगराळ्यामधून गेली तर प्रत्येक चिमुकलीमध्ये मला यज्ञ दिसत होती. मनाला वेदना होत होत्या की कुठेतरी यज्ञ तर नसेल ना. त्या मुलीचे व्हिडिओ बघून, त्या बाळाचे व्हिडिओ बघून, त्या AIच्या माध्यमाने जे व्हिडिओ होते, महाराज मला कधी न्याय मिळेल? खरंच कुठेच महाराज नाहीत का? तुम्ही फक्त सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी, उपमुख्यमंत्री पदासाठी किंवा आमदार खासदारांच्या बायका नगराध्यक्षाच्या पदासाठी उभ्या आहेत, त्यांच्या निवडणुकीत तुम्ही इतके मग्न आहात. अहो तुम्ही त्या खुर्चीवर बसणार पण, तुमच्या बायका नगराध्यक्ष होणार पण, अहो पण गरिबाची लेकरं तुमच्याकडे न्यायाची अपेक्षा करत आहेत. मुख्यमंत्री साहेबांना मागच्या वेळेस पण म्हटली होती, तुमच्या घरात जेव्हा असं काहीतरी घडेल ना त्यावेळेला तुम्हाला आवाज काढायला जागा राहणार नाही. अहो मुख्यमंत्री साहेब जरा विचार करा हो, तुमच्या लेकरा बाळांवर असा प्रतिप्रसंग झाला असता तर तुम्ही काय केलं असतं? आणि जर आता जर न्याय मिळाला नाही, हे उपोषणाला बसणं अहो दुर्भाग्य या महाराष्ट्राचं. जर आता न्याय मिळाला नाही, तुम्ही जरी म्हणत असणार की कायदा कायदा कायदा, कायद्यांचे नाव बदलवण्यात तुम्ही तुमची मोठायकी करून घेतली. अहो मग कायद्यातच दुरुस्ती करा ना, कायद्यातच अशी दुरुस्ती करा की एखाद्या मुलीवर जर अतिप्रसंग होत असेल, तिची निर्घृण अशी हत्या केली जात असेल तर तो कायदा काय कामाचा? अहो तुमच्यासाठी 5 वाजता शपथविधी होते, तुम्ही कायदा करतात.
Shubhangi Patil नावाने रेकॉर्डला पाहिजे.
अहो मग हा कायदा करा की त्या नराधमाला 15 दिवसाच्या आत भर चौकात कुठेतरी त्याचे हातपाय तोडले जातील किंवा त्याला तुम्ही कायद्याच्या याच्याने भर चौकात त्याला फाशी द्या.
Shubhangi Patil.
कायदा बदलवा, नाहीतर आम्हाला आमच्या हातात कायदा घेऊ देऊ नका, वेळ आणू नका. नाहीतर आम्ही त्या दिवसाचा उद्रेक आपण सगळ्यांनी मालेगाव मधला बघितला. पोलीस जेव्हा त्याला आणत होते, कोर्टात हजर करत होते, तर त्यावेळेला जर त्या मॉबच्या हातात दिला असताना साहेब तर तुम्हाला कोणाला गरज पडली नसती. तुम्ही कधी देणार? जेव्हा तुमच्या लेकरा बाळांवर येईल ना त्यावेळेला तुम्ही म्हणणार की घ्या याला ताब्यात, पण त्यावेळेला वेळ निघून गेलेली असेल. म्हणून मी आज मालेगावमधून, माझ्या डोंगराळामधून आव्हान करते, जर येणाऱ्या 15 दिवसात जर त्याला फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्ट आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही चालवलं नाही, त्याच्यात राजकारण जर आणलं तर भर चौकात लोक कायदा हातात घेतील आणि तुमच्या गाड्या आत्ताच अडवलेल्या आहेत, मात्र तुमच्यावर सुद्धा असा काहीतरी प्रकार होईल आणि तुम्हाला चालणं मुश्किल करतील. आणि आम्ही त्याच्यासाठी सगळेजण, मी कोणत्या पक्षाची दादा तुम्ही ते मला विचारत होते, माझी ओळख, मी शिक्षकांची नेता आहे, मी शिवसेनेची नेता हा नंतरचा विषय आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नेता हा नंतरचा विषय आहे. मी आधी डोंगराळ्याची आणि मालेगावची आणि या नाशिक विभागाची लेक आहे, म्हणून माझी पोरगी तुमच्याजवळ न्याय मागते आहे, मावशी म्हणून आम्हाला हाक मारत आहे, म्हणून आम्ही इथे येणं आमचं कर्तव्य आहे. आणि तिच्यासाठी आम्ही न्यायासाठी राज्याकडे म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे भीक मागत आहोत. भीक दिली, भीक ही कर्तव्य म्हणून तुमच्याकडे भीक मागत आहोत. जर तुम्हाला देता येत नसेल ना तर आमच्या हवाले करा, नाही तर कायद्यात दुरुस्ती करा, याच्यासाठी आम्ही करायला आलेलो आहोत. आणि दादा मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगून गेली होती, राजकीय नेत्यांसारखी नुसती भेटून गेली नाही, म्हणून राजकीय नेते इथे येणार नाहीत, पण आपण सगळे सक्षम आहोत. आज तुमच्या बरोबर हिंदुत्व हिंदुत्व तुम्ही म्हणतात, आम्हाला मान्य आहे हिंदुत्व. अहो ही पण मुलगी, चित्राताईंना म्हणायचंय मला, ही पण मुलगी हिंदू होती, कोणत्या जातीची होती ताईंना चांगली तिची जात माहिती आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन ही आमची एक लेक होती, छोटीशी चिमुकली होती. हिंदुत्व हिंदुत्व म्हणतात ना, मग हिंदुत्वाचे हिंदुतल्या मुलींचं असं जर त्यांना कुठेतरी वेदना होत असतील, त्यांच्यावर अन्याय होत असेल तर काय कामाचं हे हिंदुत्व? आम्हाला उत्तर हवंय. हिंदूची मुलगी होती ना, मग तिला न्याय द्या. तुम्ही हिंदुत्वावर फक्त खुर्ची मिळवून नका घ्या, त्या खुर्चीसाठी तुम्ही फक्त हिंदुत्व चालवू नका. तर ते हिंदुत्व आहे ना, तर हिंदूच्या मुलींना न्याय द्या. त्यांच्यावर रोज अन्याय होतोय, कुठेतरी तुमच्याकडे न्यायाच्या अपेक्षा करत आहेत, तर तुम्ही फक्त कुठेतरी म्हणतायत की याच्या बुवाकडे बघू नका, बाबाकडे बघू नका, तुम्ही म्हणजे महिलांकडे बघा, बाईच्या नांदी लागा, बुवाच्या नांदी लागू नका. अहो ताई, तुम्ही बाई आणि बुवा म्हणतायत, अहो इथे चिमुकली तुमची अपेक्षा करते तुमच्या न्यायाची. मी रुपाली चाकणकर ताईंना पण याच माध्यमाने सांगते, रुपाली ताई तुमचं महिला आयोग नेमकं काय करत आहेत? सोडा ते महिला आयोग, बंद करा ते तुमचं थोतांड. आता तरी आम्हाला न्याय हवाय. माझ्या माता भगिनी, माझ्या आजी, माझ्या आया, अगदी त्यांच्या डोळ्यात कुठेतरी वाटतंय की कुठून तरी तो नराधम येईल, नाही तर आमच्या हातात देईल, नाही तर कुठून तरी बातमी येईल, त्याचा एन्काउंटर तरी झाला अशी बातमी येईल असं आम्हाला कुठेतरी अपेक्षा आहे. आणि पत्रकार भावांनी आणि मी भावांना पण सांगते, ही आज ही घटना आपल्या डोंगराळ्यात आहे, उद्या यांच्याकडे घडेल, आपल्याकडे घडेल, म्हणून आपण न्याय देईपर्यंत यांच्यासोबत राहा. आणि डोंगराळे गाव एकटं नाही दादा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत ताई, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. आणि तुम्हाला मानावं लागेल, खरं हिंदुत्व हे आहे की तुम्ही न्यायासाठी उपोषणाला बसलेले आहेत, हे हिंदुत्व आहे. नुसतं खुर्चीसाठीचं हिंदुत्व नाही. खुर्चीसाठी हिंदुत्व मिरवून घेणाऱ्यांना मला आता शेवटचं सांगणं आहे, बस झालं. कुठेतरी शिवाजी महाराजांच्या राज्यात तुम्ही, म्हणजे तुमच्या शिवाजी महाराजांच्या राज्यात तुम्ही राजे म्हणून नाही, तर तुम्ही आमचे जनतेचे सेवक म्हणून त्या खुर्चीवर बसलेले आहेत. म्हणून आम्हाला न्याय हवा आहे. न्याय मिळत नसेल तर आपण आता सगळे रस्त्यावर उतरू आणि उद्या परवा आम्ही स्वतः सुद्धा रस्त्यावर उतरणार आहोत. एवढंच म्हणते, थांबते आणि तुम्हाला आमचा पूर्ण सपोर्ट आहे. नुसता पाठिंबा नाही तर सक्रिय सहभाग पण आम्ही नोंदवणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.